नमस्कार, माझं नाव सचिन महाजन. मी Quickinsure इन्शुरन्स ब्रोकिंगमध्ये डिरेक्टर म्हणून काम करतो. हेल्थ इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्स डिपार्टमेंटचा मी हेड आहे. माझा टोटल एक्सपिरियन्स वीस वर्षापेक्षा जास्त आहे हेल्थ इन्शुरन्स सेक्टरमधला. मी स्टार हेल्थ इन्शुरन्स कंपनीमध्ये तेरा वर्षापेक्षा जास्त काम केलं. स्टार हेल्थमध्ये मी जॉईंट एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर होतो. त्यानंतर बजाज एलियन्स जनरल इन्शुरन्समध्ये मी प्रेसिडेंट आणि नॅशनल हेड होतो हेल्थ इन्शुरन्समध्ये. एक लक्षात घ्या, तुम्हाला जर इन्शुरन्समध्ये जबरदस्त करिअर करायचं असेल, एकाच प्लॅटफॉर्मवर तुम्हाला अनेक इन्शुरन्स कंपनीचे प्रोडक्ट विकायचे असतील, मग ते लाईफ इन्शुरन्स असो, हेल्थ इन्शुरन्स असो, पर्सनल ऍक्सिडेंट इन्शुरन्स असो, ओव्हरसीज मेडिक्लेम असो, मोटर इन्शुरन्स असो, शॉपकीपर इन्शुरन्स असो, कॅटल इन्शुरन्स असो, सगळं एका प्लॅटफॉर्मवर तुम्ही सीमलेसली विकू शकतात. कुठे माहितीये? Quickinsure app. POSP बना, Quickinsure ॲप तुम्ही स्वतः चेक करा. त्या ॲप इतकं अमेझिंग आहे, अप्रतिम ॲप आहे. त्यात तुम्हाला सगळे फीचर असतात, कम्प्लीट ट्रान्सपरंट सिस्टम्स आहेत. लोकांना कोटेशन द्या, कंपॅरिझन द्या, बेनिफिट सांगा आणि एकाच झटक्यात कॉल क्लोज करा. हे खूप महत्वाचं आहे. Time is money, right? So you don't have to visit again and again to the customer, because customer whatever wants to compare in the market, it's very much there in the app. कंपॅरिझनला बाहेर जायची गरज नाही. पॉलिसी विका, तुमचं पे आउट मागायची गरज नाही. पेमेंट सायकल वगैरे नाही की क्वार्टरली मिळेल तुम्हाला किंवा मंथली मिळेल, फिफ्टीन डेज मिळेल, असं नाहीये. तुम्ही काम करा, तुमचं पे आउट वॉलेटमध्ये जमा होतं. तुम्हाला जेव्हा जशी गरज असेल तसे तुम्ही त्यातून विड्रॉ करा. सगळ्या एन्डॉर्समेंट, कॅन्सलेशन, रिफंड, क्लेम बद्दल सगळा सपोर्ट आमचे व्हर्च्युअल रिलेशनशिप मॅनेजर देतात. पुण्याला आमचं बावधान ऑफिस आहे. पंच्याहत्तर पेक्षा जास्त व्हर्च्युअल रिलेशनशिप मॅनेजर आहे. ते कोणासाठी माहिती? ते तुम्हाला सर्व्हिस देण्यासाठी. तुमच्या कस्टमरला कुठलाही प्रॉब्लेम आला, आम्ही सर्व्हिस देण्यासाठी आहोत. पीओएसपी म्हणून जर करिअर करायचं असेल, जबरदस्त पैसा कमवायचा आहे, तर Quickinsure जॉईन करा. आम्ही नुसतंच तुम्हाला सांगत नाही की प्रोडक्ट विका वेगवेगळे. आम्ही तुम्हाला त्यासाठी तयार करू, प्रॉपर ट्रेन करू, मेंटॉर करू. तुमचं करिअर घडवण्याची जबाबदारी आम्ही आमच्यावर घेतोय. तुमच्या करिअर बद्दल इतके सिरियस असतात, त्याच्यापेक्षा जास्त सिरियस आम्ही असू. Contact us, okay? आणि मला गॅरंटी आहे, will be thrilled to work with us. Thanks a lot, all the best.